नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपणच बघणार आहोत तुला शिकवेना चांगला धडा या मालिकेमध्ये कोणती अशी नवीन इंटरेस्टिंग अपडेट आले तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यात एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, अखेर अक्षराने उतरवला भुवनेश्वरीचा माज, तर अधिपती समोर येणार संपूर्ण सत्य. मित्रांनो, नेमकं काय घडलं तेच मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. तर आता अक्षराच्या मनामध्ये मागच्या वर्षीच्या झालेले सर्व क्षण आठवतात, त्यामुळे अक्षराचे डोळे भरून येतात. तेव्हा आई अक्षराला सावरते, अक्षरा असं सणासुदीला अश्रू नाही आणायचे डोळ्यामध्ये, सर्व काही नीट होणार. तर दुसरीकडे मदनने अक्षरांच्या बाबाच्या मनामध्ये जे काही भरलेलं असतं ते सर्व काही अक्षराच्या आईने आता काढलेलं असतं. त्यामुळे बाबा आता अक्षराला भावूक होताना पाहतात आणि लगेच अक्षराला जवळ घेऊन सावरतात. तेव्हा मात्र अक्षराला खूप बरं वाटतं. तर इकडं मात्र आता आजी अधिपतींना पूजेसाठी समोर बोलवते, मात्र अक्षरासोबत नसल्याने अधिपतीला खूप वाईट वाटत असतं. त्यामुळे अधिपती बोलतो आहे की आई साहेब. तेव्हा मात्र आजी बोलतात, आपण वाईट कर्म करतो, वाईट विचार करतो की नाही ते आजच्या दिवशी होळीमध्ये जाळून टाकायचं आणि नव्याने सुरुवात करायची. तेव्हा मात्र अधिपती होळीला दहन देतो आणि म्हणू लागतो, मास्तरीनबाई या की हो, आज होळीचा सण आहे, तुम्ही माझ्यासोबत नाही आहे, असं वाटतंय की आज होळीच नाही, माझ्या आयुष्यामधून सर्व काही निघून गेलं आहे, एकटं वाटतंय मला, सर्व काही मिटवून आता सोडा की हे भांडण आणि करा की नव्याने सुरुवात. तर दुसरीकडे अक्षरासुद्धा आता होळीला दहन देताना विचार करत म्हणते, अधिपती आज तुम्ही आणि मी खूप खुश असते, जेव्हा तुम्हाला कळलं असतं की तुम्ही बाबा होणार आहे तर आपल्यामध्ये जो काही हा दुरावा आणला आहे ना तो संपवून आपण नव्याने सुरुवात केली पाहिजे. आणि ती होळीसमोर हात जोडते आणि बोलू लागते, अधिपती मी स्वतः येणार आहे घरला. तर इकडं मात्र भुवनेश्वरी आता होळीसमोर हात जोडते आणि म्हणू लागते, या होळीची राख होईल, संपलं सगळं. तसंच अधिपतीच्या मनात मास्तरीनबाईंच्या बद्दलचं प्रेम संपून जाऊ दे. तर इकडं मात्र अक्षरा घरात येते आणि आईबाबांना बोलू लागते, मी निर्णय घेतलाय, मी आता सासरे जाणार आहे. आता मात्र बाबा बोलतात, अक्षरा तुला जसं वाटतंय ना तसं करू शकते तू, कारण आम्हाला कळलंय तुझं संपूर्ण सुख अधिपतीमध्ये आहे, त्यामुळे तू घेतलेला निर्णय चुकीचा नसेल याची खात्री आहे आम्हाला. इकडं मात्र अधिपती आता फॅक्टरीमध्ये थांबतो आणि घरातील सर्वजण घरी येतात. इकडं मात्र अक्षरासुद्धा आता दहन देऊन सासरी येते. आता मात्र भुवनेश्वरीने ठरवलेला प्लॅन आता पूर्णपणे चोपट झालेला असतो, कारण की आता अक्षरा घरामध्ये आलेली असते. अक्षराला पाहून तर भुवनेश्वरीला चांगला शॉक बसतो, सुनबाई तुम्ही इथं? आता मात्र बाबा आणि आजीला अति आनंद झालेला असतो, सुनबाई तू? तेवढ्यातच अधिपतीसुद्धा घरी येतो. आता मात्र भुवनेश्वरी अक्षराला बोलते, तू आत्ताच्या आता इथून निघून जा, कारण की या घराचे दरवाजे तुझ्यासाठी कायमचे बंद झाले आहे. मात्र आता अधिपतीला ही गोष्ट खटकते, तो आता आईसाहेबांना थांबवतो. मात्र भुवनेश्वरी आता कोणाचं न ऐकता अक्षराचा हात धरते. तेव्हा मात्र अक्षरा आता भुवनेश्वरीचा हात पकडते आणि बोलते, हे माझं घर आहे आणि मला ह्या घराच्या बाहेर कोणीही काढू शकत नाही. तेव्हा मात्र अधिपती बोलतो, आईसाहेब करा की हो माफ, आल्या ना त्या स्वतःहून आता इथं. मित्रांनो, आता भुवनेश्वरीचं काय रिॲक्शन असणार हे बघणं मात्र रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, आजचा भाग इथंच संपतो. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुला शिकविणं चांगला धडा या मालिकेची डेली अपडेट बघण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, बाय बाय मित्रांनो.